राम राम मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर खूप जुना व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हणजे मुलांच्या सुट्ट्यांमध्ये जेव्हा मी गावाला गेलेली बहिणीच्या, चुलत बहिणीच्या लग्नाला वापीला, तेव्हाचा व्हिडिओ शूट आहे. पण एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही, तर आता वेळ मिळाला आहे. तर तुम्ही बघू शकता मी आली आहे वापी, जे की आहे गुजरातमध्ये. तर इथे मी पोचलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, यामध्ये तुम्हाला दिसणार आहे पूर्ण लग्नाचा विधी. हो बरोबर, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण लग्नाचा विधी करणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या बहिणीला नक्की सपोर्ट करा. अशा प्रकारे वापी स्टेशनला उतरल्यावर मज्जा मस्ती करत मी आणि माझे दोन डबे आम्ही निघालो आहोत माझ्या माहेरी. तर मला माझी मुलगी आणि माझा मुलगा आम्ही तिघंच निघालो. तर माझ्या मिस्टरांच्या पायाचा थोडा त्रास वाढला, त्यामुळे मीच निघाली लग्नाला, ते येऊ शकले नाही. मी बोललेली त्यांना की तुम्हाला बरं नाही वाटत तर मी जाणं बरोबर नाही आहे, पण ते बोलले की नाही, तू जा तुझ्या माहेरी, तुझ्या बहिणीचं लग्न आहे तर तू गेलंच पाहिजे, मी नाही येऊ शकत, कमीत कमी तू तरी जा. तसे आमचे कारभारी खूपच समजदार आहेत आणि ते मला नेहमीच कोणतीही गोष्ट करण्यापासून रोखत नाही. तर अशा प्रकारे फास्ट फास्ट पळत पळत धावत पळत मी माझ्या माहेरी रिक्षाने उतरलेली आहे. कारण तुम्हाला तर माहिती आहे, जेव्हा कुठलीही महिला माहेरी जायला निघते तेव्हा तिला पंख लागलेले असतात. उडून पोचू का पळत पोचू, अशा प्रकारे मी माहेरी पोचली आणि पोचल्या पोचल्याच लग्नाची पहिली विधी सुरू होती, जे की आहे अक्षदा. तर अक्षदा बनवण्याचा कार्यक्रम सुरू होता. तर अक्षदा वगैरे बनवल्या. लगेच त्याच दिवशी मेहंदीचा देखील प्रोग्राम होता, मेहंदी आणि बांगड्या. तर तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये छोट्या म्हणजे शॉर्ट्समध्ये व्हिडिओ शूट झालेला आहे. तर तेवढं थोडंसं मला समजून घ्या, थोडीशी गडबड झालेली, लग्नाचं घर होतं. तर जसे जमेल तसे मी व्हिडिओ बनवलेत, मात्र एडिटिंग करून तुम्हाला दाखवले. तर अशा प्रकारे बांगड्यांचा आणि मेहंदींचा आमच्याकडे अशा प्रकारे सगळी सुरुवात होते आणि इथूनच बांगड्या भरण्यापासून एक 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 विधी होत असते. तर मध्ये गहू बघू शकता तुम्ही, गहू ठेवलेले आहेत आणि तिथे ठेवलेली आहे गणेशची मूर्ती, श्री गणेशा गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे आमची नवरी आलेली आहे आणि नवरी आता पाटावर बसणार आहे. तर तिच्यापासून सुरुवात होणार आहे. तर आम्ही हळद देखील आज कुटणार आहे. तर हळद देखील कुटणार आहे, बांगड्या पण आहेत आणि मेहंदी पण आहे. तर अशा प्रकारे आजपासून कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे नवरी येऊन बसली आणि आता होणार कार्यक्रमाला सुरुवात. तर अशा प्रकारे हळद कुटायला सुरुवात केलेली आहे. अजून गहू ठेवलेले आहेत, गहूवर गणेशजी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे आणि आम्ही घेतलेली आहे हळद कुटायला. पहिले खलबत्ता मुसळीने कुटणार आणि नंतर आम्ही जात्यावर कुटणार. तर तुम्ही बघू शकता जात्याला मस्तपैकी सजवलेलं आहे झेंडूच्या फुलांनी आणि आम्ही सगळ्या सवाष्णी मिळून जात्यावर हळद दळतो आहे.
जी हळद आम्ही मिक्स करणार आहे नवरीला हळद लावण्यासाठी. तर अशा प्रकारे हळद दळता दळता गाणी देखील सुरू आहेत. आमच्या घरातले मोठी लोक सगळे गाणे बोलतायत, पण आम्हाला काही ही गाणी येत नाही. तर तुम्ही पण ही छोट्या आवाजात तुम्हाला ऐकवते, तर ही गाणी तुम्ही कधी ऐकली आहेत का? मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे हळद दळत होतो आम्ही आणि मस्तपैकी मज्जा करत होतो, एकमेकींशी गप्पा मारत होतो आणि फायनली हळद दळून झाली आणि सगळ्यांची गाणी ऐकत ऐकत एक गाणं मला ह्याच्यातलं खूपच आवडलं, कोणसे टॉकीज में मोहन टॉकीज में, असं ते काहीतरी गाणं होतं. थोडं थोडं समजत होतं आणि मी पण मजा केली खूप लग्नाला गेली ते, कारण की माझ्या लग्नात पण मी एवढं एन्जॉयमेंट करू शकली नाही तेवढं मी सगळ्यांच्या लग्नामध्ये जाऊन एन्जॉयमेंट करते. तर लग्नात खरं तर एन्जॉयमेंट करण्यासाठीच आपण लग्नात मज्जा करायलाच जात असतो. तर ह्या लग्नात देखील मी खूप मज्जा केली. अशा प्रकारे हळद दळून झाल्यावर बांगड्यांचा कार्यक्रम सुरू होणार आहे, मग नंतर बांगड्या भरणार आहेत. तर तुम्ही ते पुढे पाहालच. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व म्हणजे लग्नामध्ये ज्या ज्या विधी होतात, ज्या ज्या रीतिरिवाज होतात सगळ्या पाहायला मिळणार आहेत. थोडासा व्हिडिओ मोठा जरी झाला तरी स्किप करू नका किंवा सोडून जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आमच्यामध्ये आम्ही कसं लग्न करतो, देवाचं वगैरे काय काय करतो ते सगळंच तुम्हाला कळणार आहे या व्हिडिओतनं. तर अशा प्रकारे हळद दळून झाल्यावर बांगड्यांचा कार्यक्रम सुरू झाला आणि माझी वहिनी माझ्या बांगड्या भरत होती. तर ही माझी लहान वहिनी आहे आणि ह्यानंतर ही आहे मोठी वहिनी. तर असं ठरलेलं की अशी पद्धत आहे की बांगड्या भरून झाल्याच्या नंतर नाव घ्यायचं. तर तुम्ही नक्की ऐका की मी कोणतं नाव घेतलेलं आहे, मी का नाव कसं घेतलेलं आहे आणि मी ते घेतलेला उखाणा तुम्हाला आवडला का ते देखील मला कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे मी उखाणा घेते, हा तुम्ही सुद्धा ऐका आणि शांतपणे ऐका आणि कसा वाटला मला कमेंट करून सांगा.
सासू माझी प्रेमळ, नवरा माझा हौशी. सासू माझी प्रेमळ, नवरा माझा हौशी. श्रीनिवास रावांचं नाव घेते सोनलच्या मेहंदीच्या दिवशी.
सासू माझ्या हौशी ते जरा अति ओव्हर झालं.
मुद्दाम घेतलं म्हणून आधीच बोलली, हसू नका.
देवादेव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, पंकजरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
बसू आपण.
10 मधून 10 गेले, उरल्या आता शिंगड्या. लोकेशरावांचं नाव घेते, हेच माझं पुण्य.
तर खैर माझ्या लग्नात मला खरंच असं वाटलंच नाही की मी काय एन्जॉयमेंट केली आहे किंवा आणि खरं सांगितलं तर बोलायला किंवा बघायलासुद्धा लाज वाटायची की बाबा नवरी होती तर तेव्हा म्हणजे तेव्हाचा काळ थोडासा वेगळा होता. तर ही माझी लहान वहिनी आणि तिला मोठी वहिनी नाव सांगते कानामध्ये तरी तिला नाव बोलता येत नाही आहे. तर असं आहे तिचं, तिला कानात सांगितलं तरी तिला नाव सांगता येत नाही, ती लगेच विसरून जाते. तर अशा प्रकारे मेहंदीचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. बघितलं तुम्ही, बांगड्यांचा झाला, हळदीचा झाला, म्हणजे हळद कुटून झालेली आहे आणि गणेश पूजन झालेलं आहे आणि आता आहे मेहंदीचा कार्यक्रम. तर हा मेहंदीचा सगळ्या चिल्लर पार्टी सगळ्या मेहंदी काढतायत. तर खूप मस्त मस्त छान छान डिझाईन प्रत्येकीच्या हातावर मस्त हात भरून मेहंदी आणि त्याच्यावर हिरवा चुडा आणि मस्त लाल भडक नेल पॉलिश, काय भारी हात दिसतो ना. म्हणून मी देखील मेहंदी काढलेली. मला सगळेच व्हिडिओ शूट करायला भेटले ना, आणि जरी केले तरी व्हिडिओ किती मोठा होईल मित्रांनो. तर असे डीजे लावला होता, म्हणजे गाणं लावलं होतं आणि मला कंट्रोलच नाही झालं, मी ते लगेच सुरू झाली. आणि हा माझा भाऊ आहे, हा माझा मोठा चुलत भाऊ आहे आणि ह्या दोन्ही त्याच्या मुली आहेत आणि मी आणि माझी मुलगी, भावाची मुलगी, आम्ही सगळे मिळून एकत्र लय भारी खूप मस्त मज्जा करत करत dance करत होतो आणि उजडला हा दिवस. आता चाललोय आम्ही देवा आणायला. तर आमच्यामध्ये असं एक जोडपं जातं आणि देवळातनं देवांना घेऊन येतं, म्हणजेच देवांना आमंत्रण देतो की आमच्या घरात लग्न कार्य आहे तर तुम्ही आशीर्वाद द्यायला या. तर ही आमची नवरी नऊवारी नेसलेली मस्त बेकी गोरी गोरी पान फुलासारखी छान आणि नटून थटून मस्तपैकी देवा आणायला निघाली आहे. तर आम्ही सगळे गेलेलो देवा आणायला आणि आता आम्ही जाणार आहे देवांना नाचत गाजत घरामध्ये घेणार आहे. तर बघा, हाय पुन्हा एकदा आणि नमस्कार. व्हिडिओला लाईक करून जावा, सबस्क्राईब करा. हे आमचे 3 पार्टी 3 इडियट आ रहे हे आणि त्यानंतर देव आलेले आहेत आणि आता आम्ही नाचत गाजत वाजत देवांचं स्वागत करणार आहोत. अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, देवांनी आमच्या घरात एंट्री केली आहे. तर देवाकडे हीच प्रार्थना की हे शुभ कार्य आनंदात होऊ दे, आमची मुलगी सुखात राहू दे, तिला चांगला आरोग्य आणि सुख लाभू दे तिच्या नव्या घरी. तर मी आणि माझी मुलगी मस्तपैकी देवाला घेऊन देवांचं स्वागत करत होतो नाचत नाचत. त्यानंतर माझ्या मोठ्या भावाच्या मुलीने केलं आणि असं एक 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 करून माझ्या मोठ्या आईने देखील देवांचं स्वागत केलं, माझ्या आत्यानी केलं. हे सगळे माझे नातेवाईक पुढे तुम्हाला फोटोमध्ये दाखवेलच मी की कोण कोण आहेत.
आता अशा प्रकारे सगळ्यांनी देवांचं स्वागत केलं. आता देव घरी आलेले आहेत माझ्या बहिणीच्या लग्नात आशीर्वाद देण्यासाठी. तर अशा प्रकारे माझे काका काकू म्हणजेच नवरीचे आई वडील जास्तच खुश आहे, कारण की त्यांची मुलगी खुश आहे. खरं ना मित्रांनो, ही माझी बहीण आणि हे माझे काका काकू, हिचंच लग्न आहे. तर माझे काका काकू आणि माझी बहीणसुद्धा भलतीच खुश आहे. खुश तर असणारच ना, जेव्हा देव आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो तेव्हा आपोआपच आपल्या चेहऱ्यावर आनंद येतो. तर असाच आनंद ह्यांच्या चेहऱ्यावर कायमस्वरूपी राहू दे. माझी बहीण अशीच सुखात राहू दे आणि माझ्या काका काकूंना मुलगी सुखात असा आहे याचा आनंद असाच त्यांच्या चेहऱ्यावर राहू दे. तर अशा प्रकारे देवा आले. त्यानंतर सुद्धा वहिनीला नाव घ्यायला सांगितलं, भावाने मदत केली तरीही वहिनीला नाव घेता आलं नाही. तर हा माझा लहान भाऊ आहे हिरव्या शर्टमधला आणि तो मोठा भाऊ. तर अशा प्रकारे पुन्हा गाणं लागलं आणि मी घरातनं नाचत नाचतच बाहेर आली. त्या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी. मित्रांनो, हे गाणं लागलं, हे काय कुठलंही गाणं लागलं की मला माहीत नाही, बाहेर स्पीकर लागला की मला कंट्रोलच होत नाही. लहान मुलांमध्ये मी पण लहान होऊन जाते. तर अशा प्रकारे मस्तपैकी एन्जॉय करत आम्ही dance केला. तर आता हळद आहे उद्या, तर ते देखील तुम्हाला दिसणार आहे की आमच्यामध्ये हळद कुठे होते. तर हळद लावायला आम्ही हॉलवर जाणार आहे. तर हे गाणं देखील मला खूप आवडतं. लश्कर है वो मुझे रोक टोक कहते हैं लोक, पर मोम सा है मेरा जानू, कड़वी है बोली दिल है रंगोली, इसमें पत्थर की लोग देखते हैं, मुझको तो दिखता है इसमें कोई सनम. बघा माझा भाऊ आला आणि ही माझी वहिनी आहे, मोठा भाऊ आणि वहिनी. तो पण मस्तपैकी एन्जॉय करायला लागला, तो पण मूडमध्ये आला आम्हाला बघून आणि तो पण dance करायला लागला. तर किती मजा येते ना सगळे असे एकत्र हसत एकत्र एका वेळेला, कमीत कमी लग्नाच्या निमित्ताने तरी. तर फायनली हळदीचा दिवस उगवला आणि आता आम्ही आलोय हॉलवर. तर हा आहे विदा हॉल, हा आहे वापीमध्येच. तर खूप सुंदर हॉल आहे. ॲक्च्युली हा हॉल नव्हता, पण तो हॉल आम्ही बनवला. म्हणजे ॲक्च्युली खूपच छान हा इकडचा नजारा होता आणि हे प्लेस माझ्या बहिणीला खूप आवडलेलं, जिचं लग्न आहे. आणि आता नवरीलाच आवडलं म्हटलं तर मग आता कोण हे करणार. तर मग अशा ठिकाणी तिला तिचं लग्न, तिचं wedding करायचं होतं, त्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहोत. तर तुम्ही एंट्रन्स बघू शकता किती सुंदर आहे हे wedding चं प्लेस जे तिने चॉईस केलेलं आणि खरंच खूप छान होतं. तर हे सुरुवातीचं म्हणजे जेव्हा एकही पाहुणे आले नव्हते तेव्हाच तुम्ही बघू शकता की हा किती सुंदर वाटतोय हा हॉल. आणि त्यानंतर पाहुणे आल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला दिसेल की खूप सुंदर सजावट आणि तो एरिया आणि ते आजूबाजूचं स्विमिंग पूल वगैरे खूप छान होतं. आणि आता फायनली नवरदेव आणि नवरी आलेले आहेत, आता त्यांना हळद लागणार आहे. तर अशा प्रकारे नवरदेव नवरी आलेले आहेत, त्यांची एंट्री झालेली आहे. तर लग्नाच्या टायमाला नवरदेव नवरी म्हणजे खूप मोठे सेलिब्रिटी असतात, तर त्यांना खूप त्यांच्यावर फोटो काढा, त्यांना हळद लावा, त्यांच्याशी गप्पा मारा, खूप मोठं मोठं. तर अशा प्रकारे माझ्या मोठ्या भावाने आणि वहिनीनी हळदी कुंकू लावला आणि ते सगळ्या पूजा वगैरे ज्याप्रमाणे महाराजांनी म्हणजे ब्राह्मणांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळं केलं. आणि आता लागणार आहे माझ्या बहिणीला हळद. हळद लावायची एवढी घाई झाली आहे की महाराजांचं आटोपताच आम्ही सगळ्यांनी बस चांगली हळद लावली. आणि हळद लावल्यानंतर बघा माझ्या लहान भावांनी कसं आमच्या जावयांना उचलून घेतलंय. आमच्यामध्ये लहान बहिणीच्या मिस्टरांना जावई समजतात, कारण मी तिची मोठी बहीण आहे आणि माझ्या लहान बहिणीचे मिस्टर म्हणजे माझे जावईच असणार. तर त्या प्रकारे माझ्या लहान भावाने माझ्या जावयांना उचलून घेतलंय खांद्यावर आणि मस्तपैकी गंमत मज्जा करत आम्ही नाचतोय. ही नवरी आणि हे नवरदेव मस्तपैकी एन्जॉय करत नाचतायत. आणि अशा प्रकारे हळदीचा कार्यक्रम उरकून आम्ही आलोय घराकडे. तर उद्या सकाळी लग्नासाठी पुन्हा हॉलवर जायचंय, त्यामुळे आम्हाला येथे रात्र झाली. आणि हे ड्रायव्हर काका ज्यांनी आम्हाला घरी सोडलं आणि आता आम्ही उद्या जाणार आहे लग्नाला. तर तुम्हाला लग्नाचं पण दाखवते. तर फायनली बघा लग्नामध्ये मस्तपैकी ब्लू साडी नेसली आहे आणि एंट्रन्स बघू शकता, त्याच ठिकाणी लग्न आहे जिथे आपण हळद बघितलेली. तर अशा प्रकारे मस्तपैकी मी सकाळी सकाळी तयारी करून जशी जमेल तशी थोडीफार तयारी करून, थोडीफार नाही भरपूर तयारी केली. बहिणीचं लग्न आहे मग तयारी तर बनतेच ना. तर अशा प्रकारे त्यांनी लग्नासाठी वेगळं हे केलेलं तुम्ही बघू शकता, stage the beginning of forever. तर हा स्टेज आहे, इथे नवरीची एंट्री झालेली आहे आणि खरंच नवरदेव नवरी खूप सुंदर दिसतायत, कोणाचीही नजर नको लागायला. आणि जे मस्त हसतायत असेच हसत आनंदात हे लोक लाईफ टाईम राहू दे हीच देवाकडे प्रार्थना. तर व्हिडिओ बघताय ना का गेले सोडून? व्हिडिओ बघण्यामध्ये मज्जा येते का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. माझी बहीण आणि तिचे झालेले मिस्टर, लग्न झालंच ना मग, तर जावई आणि माझी लहान बहीण. तर अशा प्रकारे स्लो मोशनमध्ये मी व्हिडिओ तुम्हाला काढलेला आहे, कारण की तुम्ही बघू शकाल की किती सुंदर जोडपं आहे, मेड फॉर इच अदर आहे आणि खूप छान दिसतायत एकमेकांच्या सोबत आणि जोडी पण खूप छान आहे. मला तर हे कपल खूप आवडलं आणि माझी बहीण देखील खूप आनंदी आहे. तर अशा प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता अक्षदांचा कार्यक्रम होतोय. तर अक्षदा सुरू आहेत. तर हे तर तुम्हाला माहितीच आहे, हे प्रत्येकामध्ये होते शुभमंगल सावधान. तर हे आता झाल्याच्या नंतर मग होणार फेरे. तर बघा आता ती अक्षदा चालू आहेत आणि मीच व्हिडिओ शूट करत असल्यामुळे मी तुम्हाला दिसत नाहीये, कारण मी आधीच ठरवलेलं की माझ्या बहिणीचा लग्नाचा व्हिडिओ शूट पूर्ण मी व्लॉग बनवणार, आठवण म्हणून ठेवणार. ह्याच आठवणी असतात मित्रांनो, ज्या आपल्या डोक्यातनं जरी कधी काही कारणामुळे निघाल्या तरी आपल्या हृदयातनं निघत नसतात. तर या आठवणी जोपासून ठेवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. तर तुम्ही बघू शकता, नवरीने नवरदेवाला हार घातला, आता नवरदेवाने नवरीला हार घातला आणि आता त्यांचे फेरे होणार. 7 फेरे, 7 वचनं आणि 7 जन्म सोबत राहण्याची एकमेकांसोबत केलेले वादे म्हणू शकता तुम्ही, किंवा एकमेकांसोबत केलेले, एकमेकांना केलेले वादे. आणि ते बघा 7 फेरे सुरू झाले. तर अशा प्रकारे 7 फेरे सुरू झाले. अर्धे पाहुणे जेवायला गेले, मी मात्र व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न आहे. मला हा व्हिडिओ पूर्ण करायचाच आहे. त्यासाठी 7 फेरे झाल्याच्या नंतर नवरदेव नवरी तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला माझ्या पूर्ण फॅमिलीशी बोललेली भेट करून देणार, तर ती देखील करून देणार आहे, तर ते देखील तुम्ही बघा. तर ही बघा, ही माझी मोठी बहीण, त्यानंतर माझे दोघं भाऊ आणि हे दोघं भावांच्या बायका, आणि ही माझी मोठी आई, ही माझी आत्या आणि हा माझा छोटा मुलगा आणि ही माझी मुलगी, जिला तुम्ही रील्समध्ये व्हिडिओमध्ये बघता. तर हा माझा मोठा भाऊ आहे, ह्याचा आणि माझं खूप छान बॉन्डिंग आहे आणि आमच्या दोघांचं छान पटतं. तर हा माझा फोटो आहे, ही मी आहे, रीमा, रीमा ओळखलं का? आणि हे नवरदेव आणि नवरी. गॉड ब्लेस you, मस्त राहा, हसत राहा. तर हे फोटो मी तुम्हाला दाखवते, तुमच्यामध्ये ही पद्धत आहे का नाही. तर अशा प्रकारे मी काका काकूंना आहेर केला आणि काका काकूंनी देखील मला आहेर केला, त्याचे फोटो देखील मी तुमच्याशी शेअर केले. हा माझा हळदीचा फोटो आहे, लग्नाचा आहे. फायनली सगळे कार्य झाल्याच्या नंतर, लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो मुंबईला रिटर्न. थोडंसं डोळ्यात पाणी आहे, थोडंसं वाईट वाटतंय, एवढे दिवस एन्जॉय केले, आता परत घरी चाललोय. तर मी खरंच खूप मिस करेल माझ्या माहेरच्यांना आणि ह्या सगळ्या गोष्टींना. तुम्ही मात्र तुमच्या बहिणीला मिस करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर असेच व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.